स्वरा एंटरप्राइजेस माननीय श्री जयदास रा कोंडिलकर यांचा 1 जून 2025 रोजी वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. माननीय श्री जयदास कोंडिलकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून इयत्ता 10वी व 12वी उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ मुक्काम जांभिवली, पोस्ट आपटा, तालुका पनवेल या ठिकाणी या उपक्रमाचे आयोजन दिमाखदार पद्धतीने करण्यात आले होते. यावेळी देवा पाटील, उपसरपंच, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती पनवेल यांची प्रामुख्याने उपस्थिती लाभली. वाढदिवसानिमित्त माननीय जयदास कोंडिलकर यांच्यावर कार्यकर्ते, पदाधिकारी आणि मित्रपरिवार यांच्याकडून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.